नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्र हो, पावसाळा सुरू झालेला आहे आणि तुम्ही सगळे कुठे ना कुठेतरी फिरायला जाणार आहात. तसं मी आणि माझा मित्र आज फिरायला जाणार होतो, पण आम्ही विचार करत होतो कुठं जायचं, तर नगर जिल्ह्यामध्ये निघोज येथे आम्ही जायचं ठरवलं होतं. तिथं जगप्रसिद्ध आशिया खंडातलं एकमेव रांजणखळगी बघण्यासाठी आम्ही निघालेलो होतो. खूप अशा भारी वातावरणामध्ये आणि आम्ही बाईकवरतीच जायचा विचार केला होता. दिवसभर खूप पाऊस झाल्यानंतर दुपारनंतर पाऊस उघडला होता आणि म्हटलं चला आता बाईकनी, आणि बाईकवर फिरण्याची वेगळीच मजा असते. मी आणि माझा मित्र दोघंजणं निघालो होतो निघोजला. नगर जिल्ह्यामध्ये निघोज आहे, मळगंगा देवस्थान निघोज, खूप प्रसिद्ध आशिया खंडातलं हे देवस्थान आहे. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला खरंच जितकं आम्ही विचार केला होता त्याच्यापेक्षाही दुप्पट आम्हाला निसर्गाचं वेगवेगळं रूप पाहायला भेटलं. आणि निसर्गमय वातावरणामध्ये हे रांजणखळगे आहेत आणि इथं अनेक लोक येत असतात हे रांजणखळगे बघण्यासाठी. एकमेव आपल्या देशामधलं हे ठिकाण आहे. आणि मित्र इथं खूप छान असं वाटलं मला येऊन. एकदा तुम्ही इथं नक्की या, नक्की या ठिकाणाला भेट द्या. आणि खूप भारी हा निसर्गमय वातावरण आहे, निसर्गाचा ठेवा आहे, एकदा तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर असं मंदिर आहे, मळगंगा मातेचं मंदिर. तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि दर्शन करून खरंच मनाला खूप शांती लाभली. इतकं सुंदर ठिकाण, इतक्या सुंदर ठिकाणी आपण याच्या पहिले यायला पाहिजे होतं असं आम्हाला वाटलं. आणि रांजणखळगे, पाणी, हे सगळ्या गोष्टीचा आम्ही अनुभव घेतला. आणि एक दिवस या निसर्गमय वातावरणामध्ये आम्ही फिरलो, कारण कामाच्या दगदगीमध्ये, सगळ्या गोष्टीच्या दगदगीमध्ये आपण स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही. आणि एकदा इथं नक्की या, नक्की निसर्गाचा चमत्कार तुम्ही बघा. खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि खूप सुंदर असं वातावरण. आणि ह्या वातावरणामध्ये खरंच मला इथून निघून घरी यायचा म्हणजे माझं मनच नव्हतं. इतकं सुंदर ठिकाण आहे आणि इतकं या सुंदर ठिकाणावर मला असं वाटलं आपण बार बार या आणि खूप वेळेस ह्या ठिकाणी यावं. बसलो होतो असं निवांतमध्ये आणि निवांतमध्ये हे आश्चर्यचकित करणारे रांजणखळगे बघत होतो. खूप छान पाणी, निसर्ग, या निसर्गाने खरंच आपल्या या निसर्गाने आपल्याला खूप काही दिलेलं असतं. त्या गोष्टी आपण अशा वातावरणामध्ये गेल्यानंतर आपल्याला कळतं की निसर्गाने आपल्याला काय अनमोल ठेवा दिलेला आहे. आणि हाच असा अनमोल ठेवा निसर्गाचं निसर्गमय वातावरण तुम्ही बघायला नक्की या आणि एकदा तरी जीवनामध्ये आल्यानंतर इथं नक नक्की भेट द्या. आणि खूप सुंदर, परत परत म्हणेल मी, खरंच खूप सुंदर हे आश्चर्यचकित करणारे रांजणखळगे होते. इथे शास्त्रज्ञ खूप सारे लोक येऊन गेलेले आहेत. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. आणि मित्र हो, अशा वातावरणामध्ये तुम्ही एकदा नक्की या, नक्की हा परिसर बघा आणि भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. या तत्पुरती नमस्कार.